ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. श्री अरविंदांच्या पूर्ण योगावर म्हणजे जरा खोलवर बोलणार आहोत.
हो, नमस्कार.
विशेषतः हा मार्ग इतका आव्हानात्मक का मानला जातो आणि यासाठी काय म्हणतात त्याला, साधकाकडून काय अपेक्षा असतात?
हो, बरोबर.
आपल्याकडे जी माहिती आहे ती बघता असं वाटतं की हा फक्त एक आध्यात्मिक अभ्यास नाहीये, काहीतरी खूप वेगळं आहे.
हो. अगदी बरोबर. श्रीअरविंद इथे एका टोकाच्या म्हणजे संपूर्ण परिवर्तनाबद्दल बोलत आहेत.
हम्म.
हे फक्त असं नाही की वैयक्तिक मोक्ष मिळवायचा, तर जीवनातच दिव्यत्वाचा अनुभव घ्यायचा आहे.
अच्छा.
आणि म्हणूनच ही प्रक्रिया म्हणजे बघा खूप कठीण आणि खूप मागणी करणारी ठरते.
हो, कारण हे स्पष्ट दिसतंय. म्हणजे श्रीअरविंद स्वतःच म्हणतात की हा मार्ग आहे ना, तो इतर अनेक मार्गांपेक्षा खूप जास्त कठीण आहे.
हो हो.
मग असं का? यात नेमकी काय वेगळी अडचण आहे? आव्हान काय आहे?
याचं मुख्य कारण म्हणजे त्याचं जे ध्येय आहे ना, तेच खूप मोठं आहे.
हम्म.
इथे फक्त मनाची शांती मिळवणं किंवा वैयक्तिक मुक्ती एवढंच नाहीये. इथे संपूर्ण मानवी प्रकृतीचं, म्हणजे आपलं मन, आपल्या भावना, अगदी शारीरिक जाणीव या सगळ्याचं रूपांतर दिव्य चेतनेत करायचंय.
बापरे, म्हणजे जीवनापासून दूर जाऊन?
नाही नाही, जीवनात राहूनच.
अच्छा, जीवनात राहूनच हे परिवर्तन. मग यासाठी फक्त इच्छा असून नाही चालणार, बरोबर?
हो, नक्कीच नाही. म्हणूनच ते म्हणतात की ज्यांना खऱ्या अर्थाने अंतरात्म्याची हाक आली आहे.
हो, हा शब्द वापरलाय त्यांनी, हाक.
हो, ती हाक. तर त्यांच्यासाठीच हा मार्ग आहे. म्हणजे अशी व्यक्ती जी कशासाठीही तयार आहे, अगदी अपयशाचा धोका पत्करायला सुद्धा, आणि पूर्ण निस्वार्थ, वासनाशून्य होऊन समर्पणाकडे जायला जी तयार आहे.
हम्म. पण ही हाक ओळखायची कशी? म्हणजे ती नक्की काय असते? केवळ एक तीव्र इच्छा?
नाही, केवळ इच्छा नाही. ही हाक म्हणजे एक प्रकारची आंतरिक खात्री असते, जी इतर सगळ्या विचारांच्या वर असते.
अच्छा.
अहंकार नसतो.
ओके.
ध्येय इतकं मोठं आहे की स्वतःच्या लहान सहान इच्छा, आकांक्षा त्या सगळ्या मागे पडतात आपोआप. हेच निस्वार्थ आणि वासनाशून्य होण्याच्या दिशेने पहिलं पाऊल आहे.
मग याच संदर्भात ते संपूर्ण आत्मनिवेदन म्हणजे हां, याबद्दल बोलतात.
कॉन्सॅक्रेशन.
याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
म्हणजे हे फक्त पूजा किंवा ध्यान करणं इतकंच नाहीये ना?
नाही, अजिबात नाही. त्याहून खूप जास्त आहे. संपूर्ण आत्मनिवेदन म्हणजे जीवनातला प्रत्येक क्षण.
प्रत्येक क्षण.
हो, प्रत्येक विचार, प्रत्येक भावना आणि प्रत्येक कृती, सगळं काही ईश्वराला समर्पित करणं.
अच्छा.
स्वतःच्या जीवनाला एका यज्ञासारखं बघणं. आणि याचा उद्देश काय, तर आपलं जीवन दिव्य चेतनेच्या आविष्कारासाठी सक्षम व्हावं.
हम्म आणि ईश्वरी कार्याचा एक भाग बनावं.
म्हणजे फक्त स्वतःची साधना नाही, तर एका मोठ्या योजनेचा, एका मोठ्या हेतूचा भाग होणं.
अगदी बरोबर.
आणि यासाठी मग फक्त नैतिक शुद्धता किंवा शारीरिक तपश्चर्या पुरेशी नाही असंही म्हटलंय.
बरोबर, कारण यासाठी खूप खोल आणि कठोर आंतरिक शिस्त लागते.
म्हणजे बघा, आपल्या स्वभावात ज्या खोलवर रुजलेल्या सवयी असतात, प्रतिक्रिया असतात, अहंकार असतो, या सगळ्यावर सतत काम करावं लागतं.
हम्म
हे बाहेरचे नियम पाळण्यापेक्षा खूप जास्त सूक्ष्म आणि अवघड काम आहे.
खरंय.
कारण इथे ध्येय फक्त स्वतःला बदलणं नाहीये, तर स्वतःला एका मोठ्या शक्तीसाठी, एका दिव्य कार्यासाठी एक माध्यम, एक साधन बनवणं आहे.
हे सगळं ऐकल्यावर श्री अरविंदांनी जो इशारा दिलाय तो जास्त स्पष्ट होतोय आता.
हो.
ते म्हणतात की जोपर्यंत अंतरात्म्याची हाक आल्याची पूर्ण खात्री होत नाही
हो.
आणि काहीही झालं तरी शेवटपर्यंत टिकून राहण्याची तयारी नाही, तोपर्यंत या मार्गात प्रवेश करू नये. यात धोका काय असू शकतो, तयारी नसताना शिरलं तर?
धोका असा की समजा अपुऱ्या तयारीने किंवा चुकीच्या हेतूने सुरुवात केली तर साधक गोंधळून जाऊ शकतो.
अच्छा.
मानसिक किंवा भावनिक पातळीवर अस्थिर होऊ शकतो, कारण हा मार्ग अहंकाराला थेट आव्हान देतो. जर समर्पण खरं नसेल, मनापासून नसेल, तर आतला संघर्ष खूप वाढू शकतो. म्हणून ही सावधगिरीची सूचना खूप महत्वाची आहे.
म्हणजे हा मार्ग खरंच निवडक लोकांसाठीच आहे असं म्हणायला हरकत नाही, ज्यांच्यात ती विशेष आंतरिक क्षमता आणि ते बोलावणं आहे.
हो, थोडक्यात सांगायचं तर श्री अरविंद पूर्ण योगाला केवळ एक साधना पद्धत म्हणून नाही पाहत. ते याला एका आमूलाग्र परिवर्तनाच्या, एका क्रांतिकारी मार्गाच्या रूपात सादर करतात. यासाठी अटळ वचनबद्धता लागते, पूर्ण समर्पण लागतं आणि ती विशिष्ट अंतरात्म्याची हाक ती अत्यावश्यक आहे.
यातून या मार्गाचं गांभीर्य आणि साधकाकडून असलेल्या मोठ्या अपेक्षा एकदम स्पष्ट होतात.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. श्री अरविंद म्हणतात की जीवनाला ईश्वरी कार्याचा एक भाग बनवायचा आहे, दिव्य चेतनेच्या आविष्कारासाठी सक्षम करायचंय.
हो.
मग ह्या इतक्या कठीण तयारीनंतर असं रूपांतरित झालेलं जीवन जगणं ते नेमकं कसं असेल, त्याचा अनुभव काय असेल, हा एक विचार करायसारखा प्रश्न आहे, नाही का?
खरंय.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.